अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री swami samarth. तर आजच्या भागामध्ये आपण माहिती घेतो आहे ती म्हणजे वटपौर्णिमेची. आता वटपौर्णिमा जवळ आली आहे आणि आपल्या स्त्रियांचा सगळ्यात आनंदाचा, महत्त्वाचा, सौभाग्याचा सण असतो. वर्षातून भरपूर सण असतात असे मकर संक्रांत, हरितालिका, त्यानंतर vatpournima, असे भरपूर सण आपल्या आवडीचेच असतात आणि आपण त्याची आतुरतेने वाट बघत असतो. तर त्याचमधला एक वटपौर्णिमेचा सण आता जवळ आला आहे. तर त्याचबद्दल आपण पूजा कशी करायची पूर्ण साहित्यासहित आणि अगदी सोप्या पद्धतीने तेच आपण आता बघूया. चला तर प्रत्यक्ष आपण कृतीच करूया. सर्वप्रथम पूजेसाठी काय काय साहित्य लागतं ते मी एकत्र करून ठेवलं आहे, म्हणजे काही विसरायचं काम नाही आणि परत उठायचं काम पडणार नाही. एक पाट आणून त्यावर कापड मांडून मी वडाचं झाड ठेवलं आहे. आता वडाचं झाड माझ्याकडे नाही, पण डेमो दाखवण्यासाठी मी तुम्हाला अशा प्रकारे झाड इथे ठेवलं आहे. त्याचीच पूजा आपण करतो आहे आणि कशी पूजा करायची ते मी तुम्हाला आता दाखवते आहे. साहित्य काय काय लागेल ते आपण बघूया. पाण्याचा तांब्या भरलेला, त्यानंतर 7 आंबे सुतवलेले आणि गहू आपल्याला सवाष्णींची ओटी भरण्यासाठी, त्यानंतर हार लागेल आपल्याला, गुळ खोबरं, तुपाचं निरंजन, ड्रायफ्रूट्स थोडे सवाष्णींना वाटायला प्रसाद म्हणून, एक धागा, त्यानंतर अत्तर, पंचामृत, एक वस्त्र, नागवेलीची पाने, सुपारी, एक खणी सामान, तांदूळ, हळदी कुंकवाचा करंडा, त्यानंतर थोडी फुले, अगरबत्ती स्टँड, अगरबत्ती, माचीस आणि ब्लाऊज पीस आणि त्यावर शृंगाराचे सामान आपल्याला मिळते. बांगड्या असतात त्यामध्ये, काळे मणी, त्यानंतर आरसा वगैरे हे शृंगाराचं सामान असतं. तर अशी सगळी तयारी मी केली आहे. एक पाट घेऊन त्यावर स्वच्छ कापड अंथरून त्यावर आपल्याला वडाचं झाड मांडायचं आहे. सगळ्यात पहिले मी तुपाचं निरांजन लावते आहे, म्हणजे अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला सगळी पूजा करायची आहे. तर असं तुपाचं निरांजन पूजेच्या उजव्या साईडला म्हणजे आपल्या डाव्या साईडला आपल्याला ठेवायचं असतं. आणि वडाच्या झाडाखाली जर तुम्ही गेले प्रत्यक्ष निसर्गामध्येच मोठ्या वडाच्या झाडाखाली, तर तिथे मग मात्र तुम्ही पहिले निरांजन लावून पणतीमध्ये दिवा लावून मग पूजा सुरू करू शकता. आता कुठल्याही पूजेची सुरुवात आपल्याला गणपती पूजनाने होते, स्थापनेने होते, म्हणून आपण पहिले गणपतीची स्थापना करूया. सर्वप्रथम मी थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर हळदी कुंकू वाहून नागवेलीची पाने तिथे अशा प्रकारे मांडली आणि त्यावर आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. ही जी सुपारी आहे ही मी पहिले स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. त्याला हळदी कुंकू आणि अक्षता फूल आपल्याला वाहायचे आहे आणि गणपतीची स्थापना या प्रकारे आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या मुख्य पूजेला प्रारंभ होणार आहे. अशा प्रकारे आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. त्यानंतर आपण आपल्या वडाच्या झाडाला पाणी घालून घ्यायचं. सगळ्यात पहिले पाणी वाहायचं.
हा सण सुवासिनींचा आहे, आनंदाचा आहे, त्यामुळे पूर्ण सौभाग्य अलंकार परिधान करूनच आपल्याला ही पूजा करायची आहे. साडी, नथ, बांगड्या ह्या सगळ्या गोष्टी असल्याच पाहिजे. त्यानंतर पंचामृत जे आपण तयार केलं होतं, दूध, दही, तूप, मध, साखर यांचं मिश्रण आहे हे, ते मी फुलाने थोडं शिंपडून घेतलं. त्यानंतर हळदी कुंकू आपल्याला अशा प्रकारे वाहायचं आहे. हळदी कुंकू मोठं झाड असेल तर त्याच्या पायथ्याशी आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहायचे आहेत आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे, पूजा करायची आहे. मनामध्ये नामस्मरण सुरू करायचं आहे, सुरू ठेवायचं आहे. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप जरी तुम्ही निरंतर पूजा होईपर्यंत म्हणत राहिले तर अतिउत्तम. त्यानंतर बघा वस्त्र अशा वाहायचे आहे, याला आम्ही सतपुतळी म्हणतो, तर ते सुद्धा आपण अशा प्रकारे वाहून घ्यायचे आहे वडाच्या झाडाला. हे सुद्धा झाडाच्या पायथ्याशीच आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर जे सौभाग्य अलंकार मी तुम्हाला दाखवले होते हे पूर्ण पॅकेटच आपल्याला दुकानामध्ये मिळून जाईल. तर यामध्ये बांगड्या, काळे मणी, आरसा, कंगवा असे छोटे छोटे गोष्टी आहेत, ते आपण अर्पण करायचे आहे वडाच्या पायथ्याशी. त्यानंतर अत्तर आपण अशा प्रकारे कापसाने तिथे पूजेच्या साहित्याला, वडाच्या झाडाला तिथे अर्पण करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओटी भरायची आहे. ओटीसाठी कुठल्याही कलरचा कुठलाही ब्लाऊज पीस असेल तरी चालेल. त्याच्यावर एक खणी सामान अशा प्रकारे मी घेतलं, खारीक, खोबरं, बदाम आणि सुपारी, हळकून, आणि त्यावर आपण तांदूळ आता ओटीमध्ये भरतो आहे. तांदूळ भरताना आपल्याकडचे सगळेच तांदूळ आपल्याला घ्यायचे नाही, आपल्याकडेही ते ठेवायचे असतात, भरपूर तांदूळ सोबत घ्यायचे, आपल्याकडचे पूर्ण संपवायचे नसतात. त्यावर हळदी कुंकू असे मी वाहून घेतले, म्हणजे ही झाली आपली ओटी. आणि एक फूलसुद्धा वाहून दिलं आणि नमस्कार करायचा. अशा प्रकारे ही झाली आपली ओटीची पूजा. ओटी वाहून घ्यायची. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य वाहायचा आहे आपल्याला. आपण महानैवेद्य करत असतो, पुरणाची पोळी वगैरे जे काही यथाशक्ती तुम्ही केलं असेल ते सुद्धा तुम्ही वाहू शकता. आता इथे डेमो आहे म्हणून मी आज गुळ खोबऱ्याचाच नैवेद्य दाखवते. हा जरी नैवेद्य तुम्ही दाखवला तरी चालेल. त्यानंतर वडाच्या झाडालाच आपल्याला 2 आंबे वाहायचे आहे. 2 आंबे आपण तिथेच पायथ्याशी वाहून द्यायचे. त्यानंतर आपल्याला धागा गुंडाळायचा असतो. आता 5, 7, 11 किती पण वेढे तुम्ही घेऊ शकता. धागा आपल्याला वडाच्या झाडाभोवती गुंडाळायचा आहे. आता इथे फिरण्यासाठी जागा नाही, आपण धागा हातामध्ये घेऊन गोल प्रदक्षिणा करत असतो वडाला, तर इथे जागा नसल्यामुळे अशा प्रकारे हा आपल्याला बांधून घ्यायचा आहे. 7 वेढे आपल्याला पूर्ण करायचे आहे. वेढे पूर्ण झाल्यावर त्याचं टोक पूर्ण पॅक करून टाकायचं तिथेच. आणि सगळ्यात शेवटी मग एक आपल्याला फुलांची माळ अशी अर्पण करायची आहे. फुलं तुमच्याकडे असतील तेही तुम्ही अर्पण केले तरीही काहीही हरकत नाही. तर अशा प्रकारे सुंदर फुलांची माळ आपण पूर्ण पूजा झाल्यानंतर अर्पण करावी. त्यानंतर ड्रायफ्रूट्सचा जो नैवेद्य आहे, आपण सवाशिणींची ओटी भरायची असते आपल्याला, 5 सवाशिणींची. 7 आंबे मी यासाठीच घेतले होते की 2 पूजेमध्ये ठेवायचे आणि 5 आंबे 5 सुवासिनींना ओटीमध्ये द्यायचे.
तर इथे सुवासिनींना ओटी भरल्यानंतर प्रसाद म्हणून मी ड्रायफ्रूट्स घेतले आहे. तुम्ही काहीही खडीसाखर वगैरे नैवेद्य घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे, पूजा करायची आहे. घंटानाद करून धूपदीप ओवाळून आपल्याला आरती करायची आहे आणि आरती केल्यानंतर आपण मनोभावे वडाला प्रार्थना करायची आहे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्य प्रदान होण्यासाठी आपल्याला वडाला मनोमन प्रार्थना करायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. आता पूजेमध्ये 5 फळं आपण नैवेद्य म्हणून दाखवत असतो. 5 फळं किंवा जितकी फळं असतील तितकी फळं तुम्ही यथाशक्ती अर्पण करू शकता. तर ती 5 फळे त्यावर मी फुलाने पाणी शिंपडून घेतलं आहे आणि तीसुद्धा नैवेद्य म्हणून समोर ठेवली आहेत. तर अशा प्रकारे छान सुंदर पूजा आपल्याला मांडायची आहे. शक्यतोवर ही पूजा आपल्याला निसर्गातच जाऊन मोठ्या वडाखाली करता आली तर फारच उत्तम. आणि जर घरी करायची असेल तर छोटंसं वड तुमच्याकडे असेल तर काही जणी मिळून किंवा तुम्ही एकटे जरी केली तरीही चालेल. वडाचं झाड नसेल तर तुम्ही कागदावर त्याचं चित्र काढून त्याची पूजा केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. पण एखादी फांदी आणून वडाच्या झाडाची डांग आणून त्याची पूजा मात्र करू नका, ती चालत नाही. कारण निसर्गाला कशाला हानी पोचवायची नाही का. तुमच्याकडे जर झाड असेल तर त्या झाडाचीच पूजा करा, फांदी वगैरे आणून त्याची पूजा करू नका, ती मान्य होत नाही. निसर्गाला दुखवून आपण जी पूजा करतो त्याचं फळ अर्थातच मिळत नाही. तर अशा प्रकारे खूप प्रसन्न वाटते बघा, एकदम छान सुंदर अशा प्रकारे आपण घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने पूजा करू शकतो. आता हा झाला पूजेचा विधी. यानंतर आपण बघूया की आपल्याला शुभ मुहूर्त काय आणि वटपौर्णिमेचा मुहूर्त कसा.
यावेळी वटपौर्णिमेचा सण शुक्रवारी 21 जूनला साजरा केला जाईल. वटपौर्णिमा तिथी 21 जूनला संध्याकाळी 7:32 सुरू होईल आणि 22 जूनला सकाळी 6:38 समाप्त होईल.
आपण सकाळी सुचिरभूत होऊन आपली सकाळची पूर्ण सेवा करून, देवपूजा करून, पूर्ण कामे संपवून आपल्याला या व्रताचा संकल्प करायचा आहे. पहिले आपण आपल्या स्वामी सेवेमध्ये आपल्याला माहिती आहे की कुठलीही मोठी पूजा करताना किंवा कुठलंही व्रत करताना आपण संकल्प करतो. तर सगळ्यात पहिले आपल्याला संकल्प करायचा आहे की हे वटपौर्णिमेचं व्रत माझ्याकडून ह्या ह्या कारणासाठी मी करते आहे, अर्थातच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि हाच पती जन्मोजन्मी मिळण्यासाठी त्याचं आणि आपलं सौभाग्य वाढण्यासाठी, सौभाग्याचा हा सण आहे असाच संकल्प आपल्याला करायचा आहे आणि पूजा आपल्याला रुजू करायची आहे. तर पूजा कशी करायची ते आपण आता बघितलंच. तर अशा प्रकारे या पौर्णिमा काळामध्ये म्हणजे दिवसभरात आपल्याला हे व्रत करायचं आहे, ही पूजा करायची आहे. आता आपल्याला माहिती आहे की आपले स्वामी महाराज अक्कलकोटला असताना त्यांचं वास्तव्य असेपर्यंत वडाच्या झाडाखाली बसूनच त्यांनी अनेक लोकांना मार्गदर्शन केले. वडाच्या झाडाखालीच त्यांचा दरबार भरायचा, म्हणून वडाच्या झाडाखाली आजही त्यांचं वास्तव्य आहे असं मानून अगदी यथासांग मनोभावे आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आता यामागची छोटीशी कथा आहे की वटपौर्णिमेची पूजा का करतात, ती थोडक्यात तुम्हाला सांगते, कारण व्हिडिओ जास्त लांब होईल. एक अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगते. सावित्रीने सत्यवानाबरोबर विवाह केला होता, पण विवाहानंतर 1 वर्षांनीच त्याला मृत्यू येईल असे नारदाने सावित्रीला सांगितले होते. म्हणून नारदाने सांगितलेल्या दिवसाच्या 3 दिवस आधीपासून सावित्रीने उपवास करायला सुरुवात केली. त्यानंतर सावित्री आणि सत्यवान रानामध्ये जात होते. रानाची शोभा बघत बघत ते समोर चालले होते. त्यांनी भरपूर फळे फुले जमा केली आणि लाकड वाळलेले लाकूड तोडण्यासाठी सत्यवान हा झाडावरती चढला, पण उतरताना त्यांना चक्कर आली आणि ते खाली पडले. त्यानंतर त्यांना सावित्रीने तिला खूप भीती वाटली. तिने आपली मांडीवर त्यांना घेतले आणि त्यांची देखभाल करू लागली. तितक्यात एक दिव्य पुरुष तिकडून येताना तिला दिसला आणि तोच यमराज होता. तो दिव्य पुरुष यमराज होता. त्यांनी सत्यवानाला घेऊन जायच्या आत सावित्रीने त्यांना त्यांच्या पायावर डोकं ठेवून विनंती केली आणि तिची पतिव्रता, ती इतकी पतिव्रता होती, इतकी निष्ठावान होती की यमराजाने तिला सांगितलं की तू वर माग, तुला कुठला वर पाहिजे. तर त्यावेळी तिने आपल्या पतीचे प्राण मागितले आणि तिची पतिनिष्ठा बघून, तिची पावित्रता बघून यमराजाने सुद्धा सत्यवानाचे प्राण परत दिले. म्हणूनच असं म्हणतात की सावित्री यमराजाला सुद्धा हरवून तिने आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या पारंब्या जशा पारंब्या येतच राहतात, ते झाड त्याला खूप दीर्घायुष्य असतं. सगळ्या पवित्र झाडांमध्ये सगळ्यात जास्त आयुष्य असणारं हे झाड असतं. म्हणून या दिवशी सावित्रीची पूजा करायची असते. त्याचं प्रतीक म्हणून वडाच्या झाडाची आपल्याला पूजा करायची असते आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सगळ्या स्त्रिया सुवासिनी हे व्रत ठेवत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण पूजा करायची आहे, पंचोपचारे पूजा करायची आहे. यथासांग जशी आपली इच्छा श्रद्धा असेल त्याप्रमाणे आपण पूजा करायची आहे. त्यानंतर 5 सवाष्णींची ओटी भरायची आहे. ती सुद्धा कशी भरायची मी तुम्हाला सांगितलं. 5 सुवासिनींची ओटी भरून त्यांना हळद कुंकू देऊन प्रसाद देऊन आपण त्यांना नमस्कार करायचा. तर अशा प्रकारे ही पूर्ण कथा आहे आणि ही पूर्ण पूजाविधी आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी आपल्याला ही सेवा रुजू करायची आहे. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे swamiseva आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.